नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर रायबा बघा माझ्या पूर्ण हातावरती झोपलेला आहे आणि हे कसं अनपेक्षित आहे, पहिल्यांदा ह्यांनी पण बोलतायत की मी रायबाला असा बघितलाय. तर तुम्ही इथं खाली माझी बोटं बघू शकता. तर मी आज अशी झालेली, व्हिडिओ करण्याचा काही हेतू नव्हता, आम्ही सहज आलेलो पिल्ल्याजवळ, कारण मला पण आता रायबाची सवय व्हायला लागले की असं सारखं वाटतं की रायबाजवळ जावं आणि त्याची भेट घ्यावी, पण कसं सकाळची मला कामे असतात तर जमत नाही. आणि आज सकाळी ह्यांना थोडं काम होतं तर ह्यांनी वेळानं आलेत शेडमध्ये रायबाला खाऊ चारायला. तर म्हटलं ओ मी पण येते भेटायला, आणि आली तर रायबा आज इतकं छान माया करून घ्यायला लागलाय. तशी मी पण करतेच, पण जे तुमच्याबरोबर गोष्टी शेअर करत असतो त्यामुळे आम्ही ते कधी तुमच्याबरोबर शेअर केलं नव्हतं. पण हे बघा पिल्लू माझं कसं झोपलंय ते, आता खाली खाली कसा झोपतोय बघा. आणि हातावरतीच मगाशी तर एवढा छान झोपलेला, माझा हात असा गळ्याखाली घेतलेला इथं आणि हातावर झोपलेला, आणि आता सुद्धा कसा झोपलाय बघा. आणि त्याला असं गोंजरून घ्यायला खूप आवडतं.
खाद्य कसं खाल्लं ते ना?
हो, आणि खाद्य पण बसून खाल्लंय, ते सुद्धा शॉर्ट व्हिडिओ मध्ये येणार आहे. तर मी गोंजरत गोंजरत व्हिडिओ केला तर तो उठलेलाच नाही आणि मला सांगतो इथंच बस, इथंच मला गोंजर, म्हणजे जसं की लहान बाळ सांगतात तशी. अजून रायबाच्या शिंगांची पण मालिश करायची इथली पिल्ल्याची, पण त्याला ब्रशनं स्क्रब केलेला खूप आवडतोय. तर हे शेअर केलेलं तुमच्यावर, कारण कसं हे माहीत नाही नंतर कधी आम्ही नेक्स्ट टाइम असं भेटू. तर पूर्ण लहान बाळासारखं झोपून गेलाय आता.
बर, त्यानं खाद्य खाल्लंय, त्याला जरा चालवून आणतो मी.
हा आणा आणा.
हे धर मोबाईल धर,
हे बघा की बाळाचं काय चाललंय, उठायला तयार नाही, मला इथंच बसवलंय त्यानं.
उठू दे, उठू दे त्याला. ए उठे, अरे बा उठ.
रे बा झोप, <laughs> रे बा झोप.
ओ आणि झोपला.
मम्मी कशी म्हणती मला काम आहे, मला काम आवरायचे, उठवू नका त्याला.
दात दात दाखवतोय.
पिल्लू आहे माझं बाळ,
ए उठ, चल चालून येऊया, चल चालून येऊया, चल उठ उठ, उभा राहा, उठ, अरे उठ की, उठ उभा राहा, चल चालून येऊया, चल उठ.
उठूया रे बा.
थांब त्याला मी उठवतो. हे धर, उठ, अरे उठ की, उठ, चल फिरायला जाऊ, चल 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 उठ, चल उठ उठ, अरे उठ की, अरे उठ की, चल चाल, चल चालून येऊया, चल चल फिरायला, चल उठ.
इच्छा नाही हो त्याची. नाही नाही समजतं का?
नाही म्हटलेलं तुम्हाला, होय की नाही रायबा? रायबाची मम्मी रायबा, ओ रायबाच्या मावशीचं इकडं पोट बारकं दिसायला लागले हो मागच्या वेळेपेक्षा.
होय.
काय समजना झालंय, ही थोडीशी अशी भकायला लागत झाल्या. तर रायबाची मावशी आता कधी पण मॉम टू बी आहे, कधी पण मम्मी होऊ शकते.
माहिती आहे.
आता बघूया मंगी, आता मंगीच्या आमच्या मज्जा बघा. मंगे मंगे, मंगीला आवडते की माया केलेली शिंगा.
पुढं काय की कळतंय.
पुढे जाऊन काय खाऊ का तिचा मार? सगळ्याच नाही, जनावरच नाही, खरंच आहे ना हो, प्रेम कळतं.
उठला लय उठवला त्याला.
आता तोंड धुवायची वेळ झाल्या ना.
एवढा दिसतोय बघ उठल्यावर.
रायबा उठलास? हो मंगी काय करायला लागल्या? मंगीला ब्रश करू का?
चल.
रायबा तू सांग, मंगीला मी ब्रश न घासू का? तुझी मम्मी बघ. ओ ब्रश द्या हो, मंगीला जरासं घासून येते. कसला आहे हो चिंगी, ब्रश देत नाहीत, माझं काय ऐकत नाही. नाही <laughs> खुळा. ही रायबाची मम्मी. काय रे बाळा, वग चिंग चिंग चिंग. थांब मी जरासं मंगीला गोंजरते की र. रायबाची मावशी शांत आहे हं.
होय, ती लय शांत.
मंगीला आपल्या रोज धुतलेला आवडतंय. मंगे तुला धुऊ देईल काय? होय ग मंगू, मंगू बाई.
एक कमेंट काय आलेली?
हा
एक कमेंट काय आलेली?
काय आलेली?
रायबाच्या आईचं नाव काय ठेवा?
हा, रायबाच्या आईचं नाव काय आहे? रायबाच्या आईचं नाव नाहीच कधी असं ठेवलेलं. तर हिचं नाव पहिल्यापासून मंगे आहे नाही, म्हणजे ही जी आम्ही ज्यांच्याकडून घेतली तर तिथं तिचं नाव आधीच मंगी ठेवलेलं.
होय.
मग धाराला बसताना तिला म्हणायला लागतं, मंगे मंगे दूध दे ग, मंगे दूध दे ग, असं म्हणायला लागतं. तर ती गाब आहे, ती पण लवकरच आई होणार आहे आता, तर ती मॉम टू बी आहे. आणि ही आमच्या रायबाची मावशी, ती पण आता बघूया. रायबा पहिला इथं बांधलेला आणि ही मंगी रायबाच्या जागे होती. आता मंगी पाणी पिणार आहे. मंगी पण बघा की रायबासारखी सेम बसली.
चल पाणी पिके.
मला तर ही यांची अशी मया करायला लागले की श्रीशाला कशी जपवायची.
ते गोंजराला लागले त्यामुळे पाणी पिलं. समजा.
पे पे पाणी पे मंगी, मग गोंजरणार. ब्रश कुठं? ब्रश ओळखतोय.
साईडला सर, इकडे सर.
मला बघून पिना काय? मला दहीकुंड कुठं घालवताय? रायबाची मम्मी लात मारत नाही नौका.
तिकडे लात मार.
आलाच हिरो. हिरो जरा घाण झाला त्यानं आता बघा त्याच्या तोंडाला काहीतरी लागलंय.
खाते.
रायबा थोडा कमी माझ्या खांद्याला लागायला लागलाय. रायबा आता तू मोठा झालायस, बारक पिल्लू, 6 महिन्याचं बाळ.
बघ, लागली मुलगी पाणी द्यायला.
मला बघून तशीच करते ती. त्यांचं अन्न पाणी त्यांना जात नाही ना. ए रायबा, मम्मीला सांग की तुझ्या काय नाही करत म्हणायचं, ती आल्या तर शांत असते म्हणायचं. रायबाचं तोंड धुवायचं राहिलंय की,
तिला पाणी पाहिजे तर उड्या मारा.
रायबाचं तोंड धुवायचं राहिलंय हो. ही ही स्वच्छ करायचंय. बास रायबा, दिवस आणि रात्र असं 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 करत बसलं तरी हाय ना हो. रायबा असं दात दाखवले की म्हणतात बाळ आहे अजून.
तांडाच्या रायबाच्या मम्मीला.
तर हे ह्यांचं काम आहे. 11 म्हणजे किती वाजता रोज पाणी देता हो? आज वेळ झालाय, आता 11 वाजलेत.
12, 11 वाजले.
हो, किती वाजलेत मग?
किती वाजले बघ सवय.
11:30 वाजले. 11:30 वाजलेले आहेत रायबा. 11:30 नव्हे, 12:30.
12 तरी म्हटलं असं काय टायमिंग सांगायला लागले.
12:30, 12:30.
11ला सगळं आवरतं इथलं.
त्यामुळे रायबाला आज राग आलाय तुमचा, लवकर आलेला नाही. बसूनच खाणार, उठणारच नाही. I am not interested म्हणते.
बाद झालं. ऐ. पाणी घ्यायला पाहिजे.
रायबाची अजून एक मावशी आहे, ही शेळी मावशी.
ओके आला.
आणि रायबा तिचं पण दूध पेतो. तर आता बरोबर कॅमेरा बंद होता आणि रायबा तिचं दूध पेत होता. रायबा ये इकडं आते. रायबा ती गेली. सोन्या ये इकडं.
शिळी दूध पितोय तो.
हो, दूध पेतोय का नाही? ये की ग, अगं ये की ग, इकडे ये की. तुला नाही बाळा, तिला बोलवलं. तुला दूध पाहिजे ना तिचं? होय रायबा, म्या करते म्हणून मम्मी मावशी. ओ मम्मी मावशी. अ रायबा आलेले जवळ ती आता.
<laughs> तर रायबा हे असं दूध पेतो तिचं, तर डॉक्टरांना सुद्धा आश्चर्य वाटलेलं हाय ना हो?
होय.
तिचा मुलगा आहे काय?
तेच आहे होय.
तर हा तिचा मुलगा.
मुलगा तिचा आणि दुसऱ्याची पाठ ती पण गाव आहे.
हो का की ती जाऊन का नाही एका बाजूला जाऊन बघत्या.
ती गाव आहे.
दुसरी काय?
होय. बरं बस रायबाला आणतो फिरवून जरा. ये.
चला या रायबा.
फिरवून म्हणजे जरा. अय रायबा, तो बघ काय करायला लागला. हाय.
त्याला दूध प्यायचंय हो, दूध प्यायचंय ना रायबाला.
दूध प्यायलाय सकाळी.
आणि त्याला कसं कळतंय बघा, ती दूध देत्या पाजत्या त्याला म्हणल्यावर तिलाच म्हणजे चाटतोय.
ओढून येतो तिला, ओढून असा मानून दूध प्यायला.
रायबाला कसं कळतंय कुठल्या साईडला थान आहेत. हिज पण हिला पण पाहिजे त्यावेळेस दार उघडले की येऊन गोळी पेंड खाते. शिस्ती तो.
रायबा बाहेर जायचं आहे त्याला, अजून माहित नाही बाहेर जायचं.
थांबा थांबा थांबा, दूध प्यायला लागलाय.
याला काय
प्यायला की प्यायला लागलाय,
इकडे इकडे टाकते तुम्ही. काय
दिसतंय की.
काय काय करते रायबा? चल ये. ये रायबा, चल जरा उड्या मारून ये चल.
तर रायबा आता चालला फिरायला. तर रायबाच्या मम्मीची घालमेल नुसती जीवाची. तर लांब नाही, शेड जवळ न्यायचंय रायबाला, म्हणजे त्या तिथं,
त्याच्या ग्राउंडवर हा.
हा त्याच्या ग्राउंडवर. रायबा चल,
अरे खाऊ नको ते,
ऐ चल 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 चल. आणि रायबाची वाट थोडीशीच गेल्यानंतर पुढे आहे, तिथं जाऊन रायबा पळतो.
पण असं नाही पळवायचं असं त्याला पायाला का
हिथं नाही हो पळत.
तो उड्या.
हो का?
हा चाल चाल.
बघा की कळतंय शिकवल्यासारखं हिथं आल्यावरच. बांधा बांधा, मारू दे उड्या मोकळ्या अंगानं. बांधा की.
रायबा हो फरकाटच नाही.
तर मी एका बाजूला आली बाबा व्हिडिओ करायला, कारण रायबा लय जोरात जोरात उड्या मारतो.
बाहेर उड्या चल.
अहो त्याची मम्मी वरडायला लागल्या.
हा. आला
रायबा
त्या घरात इथे जातो चल.
हो गबसा गबसा.
हो, हो, हो.
हो लई तुम्ही द्या तिकडे त्याला ग्राउंडवर. रायबा चल,
बस झाला रायबा, चला बाबा
बास बास. ओ तुम्हाला पाडल बिडल तो तिथे नेऊन बांधा का पाणी थोडा वेळ तिथलं लोटस तवर
चल.
झालाय. रायबाची अशी भीती वाटते.
वैरण आलं स्टोरी माणसा
हो असू देल. आणि त्याचा हुक हो नको रायबा,
म्हणून किती जण लागते ते चौघ.
लय बाबा रायबा.
आता मार.
तर मी किती लांबून व्हिडिओ केलाय तुम्ही बघू शकता. तर तिथं पण आलेला, ह्या बंगल्यात जातो आत.
हो हो रायबा
<laughs>
किती लागते ते?
चार
चौघ लागतील म्हणून त्याला मी बाहेर काढून नेतो.
बरोबरच आहे. चिखलात बांधलाय
चिखलातच बांधायचा.
होय काय? ती दगड काढा की दगड हो,
ड्रेस घालला,
दगड काढा.
ड्रेस घालून.
ड्रेस कोड पण आहे वैरण काढायचा.
होय.
रायबा जरासं भीज बाळा, बाहेर आल्यावर डोळ्यातनं किस्त पाणी आलं चालल्यावर जरा. रायबाची मम्मी ओरडायला लागलं, त्यामुळे रायबाला चेन पडना झालाय.
पाऊस पडतोयच तरी पण आमच्या इथं म्हणजे एवढा पण जास्त पाऊस नाही. तर इथल्या मोठ्या ऊसाला पाणी लावलेलं आहे. अरे इच्छा छान आलाय पाऊस. म्हणजे आता हळूहळू अशा सरीवर सरी यायला लागलेत.
रायबा
हा,
जा लागलाय तरी आता वरण आणू जा.
जास्त लांब आहे वैरण, जवळ आहे काय?
नाही, आपण जाऊ आता इकडे बघ.
कुणीकड
काढून ठेवलंय ग.
काढून ठेवलंय आमच्या भाऊजींनी वैरण काढून ठेवल्या. आता ह्यांनी घेऊन यायला लागलेत. भाऊजी सकाळी येतात, सगळं गोट्यामधलं आवरतात, वैरण काढून ठेवतात, वैरण घालून जातात आणि मग नंतर ह्यांनी येऊन पाणी पाजता है ना तुम्ही.
होय, पाणी दारी त्याची दारी करायची रे आता.
दारी मी आली असती पण चिखल लय असेल आता.
नाही तिथपर्यंत म्हणजे सगळ्यांची
अरे चौका मागणं उड्या मारायला लागलाय. ओ मी इथंच थांबते तुमच्या पायात.
नाही.
तर ह्यांनी वैरण घेऊन आलेत. रायबा पाडची लो पाडल तुम्हाला आता. <laughs> आई गो कसला येतोय रे रायबा. तर ह्यांनी आता हत्ती गवत भाऊजींनी काढून ठेवलेलं घेऊन आलेत. आणि शेड म्हणजे तिथं आता ह्यांनी जाते तिथं, तर भरपूर लांब उभा आहे. तर ह्यांनी अजून एकदा गेलेले आणि अजून एक वज घेऊन आलेत. ओ किस्ती आहे वैरण?
अजून 2 वाजे.
अजून दोन चालतंय मग या घेऊन. एवढीच आहेत काय? जवळ जवळ आहेत का लांब आहेत?
जवळ आहे.
रायबा जातो आम्ही, टाटा.
तर 2 वाजी झालेले आहेत ना आणून, अजून 2. कसली रायबाच्या मम्मीची गडबड चालली हो. अगं अगं तो असं करायला लागलाय की तसं करायला लागलाय. बाहेर बांधलाय ग खेळायला तुझ्या बाळाला. आता आपण काय करूया, टाकीतलं पाणी पूर्ण संपलेलं आहे, तर कॉक फिरवून येऊया. आणि कॉक फिरवायला मी चप्पल इथंच काढून जाते. चप्पल काढून जाऊ का घालून जाऊ समजेना झाले. नाही घालून जाते. आणि जास्तच चिखल चिखल वाटायला लागला तर काढते. तर ही लागण अशी उगवून यायला लागल्या. इथे जरा जास्तच पाण्याची वसप झाली लागणीला, तर मी आपली चप्पल काढूनच ठेवते इथे, कारण मोकळ्या पायांना जास्त चिखल नाही लागणार. पण तर त्या तिथं कॉक आहे आणि तो कॉक फिरवला की शेडमध्ये पाणी येत. हे आमचं लिंबूचं झाड, आमचं नारळीचं झाड वाकडं वाकडं निघाले वर. इथं एक आहे, तर ह्याला लवकरच फळं लागतील. आणि हे बदमांचं झाड. आणि इथं आहे बोर. तर इथलाच कॉक फिरवायचा आहे आपल्याला. मला काय एका हाताने फिरतच नाही. झालं शेडमध्ये पाणी चालू. चला जाऊया भरभर. तर अशी माती एकदम आवळून बसली इथली. इथं पाणी यायला पण लागलं. तर कसं शेण आणि घाण झालंय ना शेड, तर ते धुवून घेतलं पाहिजे. हे निवैरण आणते तोवर मी तेवढं तरी करते आल्यासारखी. तसं तर ह्यांनी मला काही करून देत नाहीत.
चला, रायबाचा मॅट पण धुवायचंय. तर आतापर्यंत एवढी वैरण आणून टाकल्या आणि या इथं पाईपला पाणी आले, तर चप्पल शेवट धुते. तर आता मी, तुम्ही बघू शकता हे किती घाण आहे हे सगळं. तर मी आता सगळं स्वच्छ करून घेते. तर गोट्यात धुतच होतं, म्हणजे मी चालूच केलेला धुवायला, तर ह्यांनी आले आणि आता ह्यांनी मंगीला धुवायला जाणार आहे. आणि मंगी बघू शकता पाणी चालू केलं की दंगा चालू करते की माझ्या अंगावर पाणी उडवा, माझ्या अंगावर पाणी उडवा. कशी लाडात आल्या बिचारी, तोंड तोंड रायबा कसं आहे तशी ह्या दोन्हीच नाही पाणी आवडत अजिबात.
रायबा जाईल. त्यांचं तोंडावर पाणी नाही आवडत अजिबात. ते अगं मावशीच्या जेव्हा मार मग रायबाच्या पोटावर मार, त्या रायबाच्या मावशी पोटावर मार.
धुतलंय बघा ते. मारते की ती गव्हाणी जवळ आहे. तिच्या हो का पोटावर गेले, पाणी पडते आहे का
हा ओके, आलो रायबाला घेऊन इथं.
लगेच आणता ही घेऊन तर काढे असतो काहीच अजून शेण राहील. तर शेड धुवायचं चालूच आहे. रायबाचा थोडा मॅट पण धुवायचा राहिलाय आणि रायबा यायला लागलाय. हे आणायला गेलेत रायबाला. काय झालं येऊ वाटे नाही त्याला ग्राउंडवर पळायला, मग
एक नवीन मेंबर आलाय.
तिथं जायचंय वी. नवीन मेंबरला काय दाखवायचंय, अजून तो व्हिडिओच आपला एडिट झालेला नाही. रायबा छलात. तर रायबाच्या नक्क्या धुवायचेत आणि रायबा आला की सगळ्या शेडमधनं फिरून येतो. आता रायबाचे पाय स्वच्छ धुवायचे आहेत. आणि एक कमेंट आलेली की तुमचा गोटा नेहमी ओला असतो, तर सकाळची संध्याकाळची कामे झाली की ह्यांनी खाली म्हणजे शेणावर सगळं पाणी मारून घेतात लोटून लोटून, तर तिथंच तिथंच हां कोबा असल्यामुळं.
वा असल्यामुळे घाण होती लय. काय करायचं?
रायबा. तर हे असं चालू असतं रोज सकाळ संध्याकाळ आणि त्यांना पूर्ण म्हणजे धुतात ते 3 दिवसातून एकदा.
आता नुसत्या नक्या
नक्की त्या गवत अडकले बघा मग.
काढायचं.
कसं आहे?
छान छान.
असा धुवून घेतो नक्की स्वच्छ.
हो, आपण छोटा छोटा व्हिडिओ म्हणत आपला हा पण भरपूर मोठा व्हायला लागलाय.
भारी एडिट करतो, कटिंग करतो.
रायबा.
पलीकडच्या राहिल्या. उचला.
तर खाऊन पिऊन उड्या मारून झालेत, आता निवांत रायबा बसणार नाही.
होय.
रायबाचं तोंड धुवायचं राहिलंय.
तोंड धुणार. ओके.
डोळ्यातनं पाणी आलं मग अशी पळत गेल्यावर.
हे जेवी.
हो.
अहो, दात दात पण घासून घेतो असं आहे का?
ब्रश ब्रश आणूया का त्याला एक छोटा?
ब्रश करून घेतो ब्रश. त्रास राहिला आज नाही, आता 2 दिवसांना धुवायचं.
आता जनावरांचं खाऊन वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता ते छान निवांत बसतील.
एक काम करतो, लागलं ते.
ते सुद्धा आता तेल लावताय काय?
डॉक्टरने सांगितलं नाही.
मगाशी आपण लावायला पाहिजे होतो आल्या आल्या.
आज धुवायचं नव्हतं. कशासाठी सांगितलं डॉक्टरने सांगितलं?
ते सांगितले की आपण एक स्पेशल व्हिडिओ केलाय ना त्यावर.
काय बघितलं नसेल ग.
हा, ज्यांनी बघितलेलं नाही त्यांच्यासाठी. तर रायबाला रायबाच्या डोळ्यातून एका पाणी येतंय म्हणून डॉक्टरांनी सांगितले त्याच्या शिंगांच्या आत तेल सोडा, म्हणजे ते डोळ्यातलं पाणी कमी येईल आणि नक्कीच सुद्धा सोडा. तर आता नक्की जाता जाता सोडलं पाहिजे. आता नक्की ओलेत नाही, सरळ संध्याकाळीच करा ती मालिश नक्यांची.
काय? ते आता संध्याकाळी वेळ झाला अजून.
वेळ झालेला आहे, चला आता जाऊया, अजून जेवायचंय आम्ही. तर आता इथलं सगळं ह्यांची कामं झालेली आहेत, म्हणजे वैरण आणणं, रायबाचा खाऊ चारणं, शेण काढणं, पाणी दाखवणं. आणि मी अशी चाललेली आणि आमचे व्हिडिओ वगैरे करण्याचं म्हणजे असा काही हेतू नव्हता, वेळ होता निवांत आणि ह्यांनी आज वेळानं आले त्यामुळे आम्ही आलो. तर व्हिडिओ असा थोडक्यात केलेला आहे, थोडा कसा मोठा झालाय बारका झालाय माहीत नाही, एडिट केल्यानंतर समजेल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रायबाची मम्मी रायबा बाहेरून आल्यानंतर त्याची माया करायला लागल्या.
तर चला, धन्यवाद.